अरे ये मोदी हमसे डरता है,
ईडी को आगे करता है.
जे जे Narendra Modi च्या विचाराला विरोध करतात त्यांना त्रास देण्याचं काम केलं जात आहे.
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, सरकार हमसे डरती है.
तुम्ही किती जरी दादागिरी केली, किती जरी दबाव आणला तरी आम्ही तुमच्या दबावाला बळी पडणार नाही.
मोदी शासन करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
नमस्कार, मी स्नेहल निमगिरे. आता आपण पुण्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आहोत आणि या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांकडून मोदी सरकार विरोधात मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं जाते. तर आपण त्यांच्या नेमक्या मागण्या काय आहेत जाणून घेणार आहोत.
मागच्या 10 वर्ष या देशामध्ये Narendra Modi जींचं सरकार आहे. ह्या सरकारच्या काळामध्ये एकाही भाजपच्या नेत्याच्या घरी CBI, ED किंवा इन्कम टॅक्सची कारवाई झाली, धाड पडली असं कुठेही बातमीमध्ये पुढे आलेलं नाही. उलट पक्षी जे जे Narendra Modi ना विरोध करतायत त्या त्या राजकीय पक्षांना, त्या पक्षाच्या नेत्यांना त्रास देण्याचं काम हे सातत्याने चालू आहे. मागच्या 7 महिन्यापूर्वी आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळी मंडळी विरोधात राहिलो, Narendra Modi ंच्या बरोबर गेलो नाही, म्हणून आमच्या नेत्यांवर सातत्याने ईडीच्या कारवाया केल्या जातात. या कारवाया ह्या निश्चित कुठेतरी सूडबुद्धीने केल्या जातात असा आमचा थेट आरोप आहे. या माध्यमातून जे जे Narendra Modi च्या विचाराला विरोध करतात त्यांना त्रास देण्याचं काम केलं जात आहे आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा विरोध करण्याकरता आज आम्ही Pune शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने या जिल्हाधिकारी कार्यालयावर आंदोलन आयोजित केलेलं आहे. या माध्यमातून आम्ही Narendra Modi सरकारला इशारा देऊ इच्छितोय, तुम्ही किती जरी दादागिरी केली, किती जरी दबाव आणला तरी आम्ही तुमच्या दबावाला बळी पडणार नाही. वेळ प्रसंगी आम्ही जेलमध्ये जाऊ, पण या ठिकाणी कुठेही Narendra Modi ंच्या पक्षाला किंवा त्यांच्या पक्षाच्या बरोबरच्या सत्तेला आम्ही जुमानणार नाही, त्यांना पाठिंबा देणार नाही, हा आमचा थेट त्यांना इशारा आहे.
हे आंदोलन करून काय फरक पडेल वाटते का?
100% शेवटी असं आहे की एखादं आंदोलन हे आपल्या चॅनलच्या द्वारे, विविध वृत्तपत्रांच्या माध्यमातून, सोशल प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून सामान्य नागरिकांपर्यंत जात असतो. मी जो प्रश्न बोलतोय, मी जे नका ज्या गोष्टी तुमच्यासमोर सांगतोय त्या गोष्टी नागरिकांना सुद्धा पटतील की नागरिकांनी मागच्या 10 वर्षात एकाही BJPच्या नेत्याला अटक होताना पाहिलेलं नाही. याचाच अर्थ म्हणजे या देशातला भ्रष्टाचार संपलाय का? या देशात मग एवढं रामराज्य आलंय का? आणि ते जर आलं नसेल तर मग या ठिकाणी भाजपच्या नेत्यांना हात लावण्याचा नाही का धाडस हे या ठिकाणी Narendra Modi सरकारने किंवा त्यांच्या हाताखाली असणारे ED किंवा CBI income टॅक्सनी काय केलं नाही, हा सुद्धा थेट प्रश्न नागरिकच त्यांना विचारणार. त्याच्यामुळं येणाऱ्या काळामध्ये नागरिक या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून भाजपला धडा शिकवतील या बाबतीत माझ्या मनात बिलकुल शंका नाही.
स्नेहल निमगिरे, Mahatalks, Pune.
सरकार हमसे डरती है, सरकार हमसे डरती है, सरकार हमसे डरती है. अरे जोर जुल्म की टक्कर में
संघर्ष हमारा नारा है.
ये मोदी भगाओ, ये शाह भगाओ,
देश बचाओ, देश बचाओ.